ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण सहावं, प्रेमशांती गौरवार्थ घ्या करी ध्वजासह्या, याचा भाग पहिला. आकाशवाणीच्या कुठल्याही केंद्रावर देशभक्तीपर गीत ऐकू येत असलं तर सर्वसाधारण मध्यम वर्गातील प्रौढ माणूस एकतर त्या गीतातील शब्दांविषयी, अर्थाविषयी इतका उदासीन असतो की त्याच्या कानात ते गाणं शिरतच नाही, किंवा दुसरी प्रतिक्रिया म्हणजे देशभक्तीच्या गाण्याची चिडून मुस्कटदाबी करायची, ते गीत तत्काळ बंद करून टाकायचं. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आज पंचवीस वर्षांचा काहीसा दीर्घ कालखंड उलटून गेल्यावर देशाच्या गौरवगीतासंबंधी सामान्य माणूस उदास अगर उद्विग्न आहे, ही सत्य गोष्ट आहे एवढं खरं. असं होणं बरं आहे का? ह्या दोनच तीव्र भावना माणसाच्या मनात घर करून राहिल्या, याला जबाबदार कोण? स्वातंत्र्यासाठी बलिदान करणाऱ्यांना, कष्ट सोसणाऱ्यांना हेच अभिप्रेत होतं की माणसाला देशभक्ती शब्दाचा देखील उबग यावा? असे अनेक प्रश्न प्रस्तुत सहाव्या प्रकरणाचं शीर्षक वाचून कुणाही व्यक्तीच्या मनात उभे राहतील. स्वामी स्वरूपानंद नामक एका संत पुरुषाची जीवनकथा आम्ही वाचित आहोत. त्यातून आम्हाला काहीही स्वारस्य नसलेल्या विषयाकडे कशाला नेताय, असा मूक प्रश्नही वाचक करतील. परंतु गुरुस्वामींच्या पूर्वायुष्यातील देशभक्तीशी निगडीत असलेला काही भाग इथं सांगणं आवश्यक आहे. खुद्द स्वामींच्याच एका गीतातील एका ओवीचा ह्या प्रकरणाच्या मथळ्यासाठी उपयोग केला आहे. कोणत्याही कालात संपूर्ण समाज पुरुषाचं वय बहात्तर आहे असं समजल्यास अठरा अठरा वर्षांचे चार समान भाग दृष्टीस पडतात. आज घटकेला एक ते अठरा आणि एकोणीस ते छत्तीस या वयाच्या दोन्ही भागातील व्यक्तींना सदर प्रकरणातील कालखंडाचा साक्षात परिचय असण्याची शक्यताच नाही. गुरुवर्य आप्पा जेव्हा प्रेमशांती गौरवार्थ घ्या करी ध्वजासह्या असं म्हणत स्वतः तसा तिरंगी ध्वज हाती घेऊन सत्याग्रह चळवळीत सामील झाले होते. त्यासंबंधी सदतीस ते चोपन्न ह्या वयोमर्यादेत आज असलेल्या मंडळींपैकीही फार थोडे लोक बाळपणाची स्मृती म्हणून तेव्हाचा हा कालखंड सांगू शकतील. ज्या चौथ्या भागात खुद्द चरित्रपुरुष आज वयोमानानं समाविष्ट आहेत त्या चोपन्नपासून बहात्तर पंच्याहत्तर वयाच्या लोकांना मात्र ह्या चळवळी, कायदेभंग, तुरुंगवास, फटक्यांची शिक्षा वगैरे घडामोडी ढळढळीत आठवाव्यात हे स्वाभाविक होय, कारण त्यापैकी काहींनी त्यात प्रत्यक्ष भाग घेतलेला आहे. असो, ह्या प्रकरणात एकोणीसशे वीस ते एकोणीसशे बत्तीस ह्या बारा वर्षांचा राजकीय पक्षोपपक्षांचा इतिहास किंवा राजकारणातील घडामोडी यांचं समग्र वर्णन करावयाचं नसून गुरुवर्य अप्पांचं स्वदेशप्रेम कसं प्रकट झालं तेवढंच पाहू. तीर्थरूप अप्पांच्या मनोरंजनाचा त्यांच्या अगदी बाळचरित्रापासून विचार केला तर असं लक्षात येईल की केवळ स्वतःपुरतं पाहण्याची त्यांची वृत्ती कधीच नव्हती. माझ्या सुखासाठी इतरांना क्षीण झाला, त्रास झाला तरी मला पर्वा नाही, ही अगदी निकृष्ट मनोवृत्ती होय. मी अन्य कुणाला उपसर्ग होऊ देणार नाही, पण माझं वैयक्तिक सुख मी पाहणार, ही मध्यम प्रतीची मनोरचना आहे. ह्या दोहोपेक्षा वेगळी आणि अर्थातच उत्तम, उत्कृष्ट, उदार मनोवृत्ती म्हणजे मी व्यक्तिशः सुखी होणं हे अगदी गौण आहे. इतर जीव सुखी असावेत, त्यांच्या सुखात माझा आनंद आहे, त्यासाठी मला दुःख, त्रास, क्षीण सोसावा लागला तरी चालेल. गुरुवर्यांचा स्वभाव जन्मतःच ह्या उत्तम कोटीतील आहे आणि राजकीय चळवळीत भाग घेण्याचं त्यांचं चरित्र हे अशा सुंदर मनोवृत्तीचाच आविष्कार होय. भारताचा राज्यकारभार भारतीय जनतेनेच करावा, भारत हा स्वतंत्र देश म्हणून जगाच्या पाठीवर नांदावा, सर्व क्षेत्रात भारताचा परमोत्कर्ष होऊन अवघी प्रजा सुखी असावी, ह्याखेरीज अप्पांच्या अंतःकरणात अन्य कोणती भावना देशकार्याच्या वेळी असेल? बालपणापासून वाचनाची हौस, जिज्ञासू वृत्ती आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे इतरांच्या सुखासाठी धडपड करण्याचा स्वभाव, निश्चय आणि निग्रह, ध्येयवादी विचारसरणी अशा अनेक गोष्टींमुळे इसवी सन एकोणीसशे चौदा साली आप्पा इंग्रजी शिक्षणासाठी रत्नागिरीत आले आणि वृत्तपत्रांचं आवडीनं जिज्ञासेनं वाचन करू लागले.
यातच त्यांच्या मनात भविष्यकालीन देशसेवेचं बीज रुजलं असं म्हणावयास हरकत नाही. त्यानंतर साडेचार पाच वर्ष आप्पा रत्नागिरीत होते. त्यांचा शालेय अभ्यास चालू होताच, त्याचबरोबर टिळकांचा केसरी, कोल्हटकरांचा संदेश इत्यादी नियतकालिकांचं सूक्ष्म वाचन, भारतातील आणि अन्य भूमीतीलही देशभक्तांची चरित्र, विठ्ठल मंदिरातील व्याख्यानं आणि भाषणं ऐकणं, ह्याही गोष्टीत तितक्याच जिव्हाळ्यानं गुरुवर्य मग्न होते. सारांश, पुढे अकल्पित रीतीनं मुंबईला शिक्षणासाठी जावं लागणार याचा आप्पांना फारच आनंद होण्याचं कारण, ज्या शहरात भारतीय नेते वारंवार येतात, लोकमान्य टिळकांचा जिथं नेहमी संबंध येतो, त्या मुंबईत राहून आपण अधिक देशभक्ती देशसेवा करू अशी त्यांची झालेली यथार्थ समजूत हे होय. आज इथेच थांबूया. या सहाव्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.